हाय यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सगळ्यांना आणि सगळ्यांना नमस्कार. तर आज आहे सोमवार. तर मी करत आहे खिचडी. काय करत आहे मी? खिचडी बनवत आहे. तर आजचा व्हिडिओ खास शीतलताईसाठी व्हिडिओ आहे बरं का. शीतलताई पारशी आहेत ना, त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. ते अमरावतीचे आहेत, तर त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. तर मी काय सांगणार आहे व्हिडिओमध्ये आणि काय बोलणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी काय सांगायचं आहे ते सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका व्हिडिओ. बघा, खिचडीसाठी हे घातलेले आहे तेलामध्ये हिरव्या मिरच्या मी, आणि त्यानंतर घालणार आहे चिरलेला बटाटा. तर कसं असतं, आपण एकटंच व्हिडिओ करणार म्हणल्यावर असं होतं बरं का. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे विदर्भाच्या साईडला काय म्हणतात माहिती का? शाबूच्या खिचडीला उसळ म्हणतात. आणि आमच्याकडं काय म्हणतात, शाबू जे आपण बनवतो ना उपवासाला, तर त्याला आमच्याकडे खिचडी म्हणतात. आणि त्यांच्या तिकडं कसं आहे की जी मूग डाळ आणि तांदूळ घालून बनवतात त्याला त्यांच्या भागाकडं खिचडी खिचडी म्हणतात. म्हणजे आम्ही काय म्हणतो त्याला, आम्ही त्याला खिचडी भात म्हणतो. जे मूग डाळ आणि तांदूळ घालून करतो त्याला आम्ही मूग म्हणजे तांदळाची भाताची खिचडी असं आम्ही म्हणतो. आणि त्यांच्याकडं काय काय वेगळे वेगळे शब्द आहेत बरं का. आणि आमच्याकडं उसळ कशाला म्हणतात आणि त्यांच्याकडं शाबूच्या खिचडीला उसळ म्हणतात. तर आमच्याकडं जे मटकीचे मोड आलेली भाजी आम्ही जी करतो नाही का, त्याला उसळ म्हणतो आम्ही असे. तर कसं आहे, त्यांच्या तिकडची बोलण्याची म्हणजे शब्दांची पद्धत किंवा बोलण्याची पद्धत जी आहे, पदार्थाला बोलायची पद्धत जी आहे ती वेगळी आहे. आता आमच्याकडं पद्धत वेगळी आहे, त्यामुळं आम्ही तुम्ही काही म्हणा शाबूच्या खिचडीला उसळ म्हणा नाहीतर काही म्हणा, पण आम्ही खिचडीच म्हणणार. आणि अजून एक सांगायचं आहे, आम्ही शाबूच्या खिचडीमध्ये ना शाबू, शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला आणि बटाटा, हिरवी मिरची, तेल आणि मीठ एवढंच घालतो. बाकी आम्ही दुसरं काही घालत नाही. इथं कैवल्य खाली खेळतोय, कैवल्याचा चाललेला आहे दंगा, तर तुम्ही समजून घ्या. तर अशा प्रकारे आम्ही खिचडी बनवतो. अजून बनवायची खिचडी.
तर हे बघा, ही झालेली आहे माझी खिचडी तयार. तर आम्ही ह्याला म्हणतो शाबूची खिचडी आणि तुम्ही जी खिचडी म्हणता नाही का ते, तर त्याला पण आम्ही उसळ उसळ उसळ. तर ही आमची आहे शाबूची खिचडी. आणि उसळ म्हणजे काय, तर मटकी, वाटाणे, हरभरे मोड आलेली जी भाजी असते नाही का, तर त्याला आम्ही म्हणतो उसळ, असं आहे. तर काही वल्ल्याचा जरा दंगा चाललेला आहे, त्यामुळे समजून घ्या तुम्ही. तर कसं असतं, प्रत्येक भागाकडची बोलण्याची पद्धत, पदार्थांना नावं म्हणजे नावं ठेवण्याची पद्धत, बोलीभाषा प्रत्येक ठिकाणी पद्धत बदलत असते. कशाला काय म्हणतात, भाजीला किंवा कुठल्या पदार्थाला काय म्हणतात, तर ती ज्याच्या त्याच्या भागाकडची पद्धत असते. तर आमच्या भागाकडं शाबूच्या खिचडीला शाबूची खिचडीच म्हणतात आणि जी मूगडाळ तांदूळ शिजवून केलेली असते ना, तर त्याला खिचडी भात म्हणतात. आणि उसळ कशाला म्हणतात, तर वाटाणे, मटकी याला मोड आणून केलेली जी भाजी असते नाही का, तर त्याला आमच्याकडं उसळ म्हणली जाते. तर प्रत्येक भागाकडं ते बोलण्याची वागण्याची पद्धत वेगळी असते. तर शीतलताईंची जी भाषा आहे ना, तर त्या त्यांच्या जागेला बरोबर आहेत आणि आम्ही आमच्या जागेला बरोबर आहोत, एवढंच मला सांगायचं आहे. तर खास हा शीतलताईसाठी बनवलेला व्हिडिओ आहे. तर या सगळेजण शाबूची खिचडी खायला. आज आहे सोमवार, तर केलेली आहे खिचडी. जरा मला बरं नाही, त्यामुळे जरा आवाज जरा आणि काही वल्ल्याचा पण आवाज आलेला आहे बऱ्याच ठिकाणी, तर समजून घ्या तुम्ही. तर ही आहे आमची शाबूची खिचडी. आणि उसळ कशाला म्हणतात ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर जरा इकडं तिकडे व्हिडिओ झालेला आहे, तर समजून घ्या. आणि हा व्हिडिओ ना तुम्ही शेवटपर्यंत बघा की मी व्हिडिओमध्ये काय काय सांगितलेलं आहे, काय काय बोललेले आहे ना, तर ते तुम्ही नक्की सांगा. आणि प्रत्येक ते आता त्या विदर्भातले आहेत, तर विदर्भामध्ये उसळ बोलली जाते शाबूच्या खिचडीला, तर त्या त्यांच्या भागाकडच्या आहेत, त्यामुळं त्या त्यांच्या जागेला बरोबर आहेत आणि मी माझ्या जागेला बरोबर आहे. मी माझ्या जागेला चुकीचं नाही, त्या त्यांच्या जागेला बरोबर आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवायचा होता पण मला वेळ भेटला नाही. आणि जरा काय असतं माणसाला काहीतरी काम धंदा, त्यामुळं आणि जरा मला बरं पण नाही, त्यामुळं आवाज पण जरा वेगळा येत आहे. तर तुम्ही कसं वाटला व्हिडिओ तो सांगा. खास हा व्हिडिओ शीतलताईसाठी आहे, कारण त्यांनी शाबूच्या खिचडीला उसळ म्हणलेले आहे, तर आमच्याकडे उसळ म्हणत नाहीत, एवढंच मला सांगायचं आहे.